परिचय देऊन सुरुवात करू शकता. येस.
आवरवाडी इथून बोलते सर. अनिता काकासाहेब सोरमारे.
अनिता काकासाहेब सोरमारे, म्हणजे काकासाहेब सोरमारे सरांच्या मिसेस आहात तुम्ही. ओके.
हा सर.
कधीपासून जॉईन केलंय?
सर त्याला पाच सहा महिने झाले, न- नंतर मी एक महिन्यानंतर झाले जॉईन.
ओके, त्यांनी जॉईन करून एक महिना झाल्यानंतर तुम्ही जॉईन केलं का?
त्यांनी चार पाच महिन्याच्या नंतर मग मी.
चार पाच महिन्याच्या नंतर का बरं? इतके दिवस काय विचार करत होतात नेमकं?
सर त्यांचा बदल झाला.
तुम्हाला तुम्हाला असं वाटत होतं की त्यांचा बदल होतो की नाही, मग आपण जरा नंतर बघूया त्यांचं झालं तर, असं चाललं होतं का?
नाही सर, नाही सर, आ, हे शेती शेतीतले काम राहते ना.
हा, काम राहते त्याच्यामुळे त्याच्यामुळे मग नंतर करू म्हणलं.
अ, त्याच्यामुळे हा.
बर, काय बदल पाहिला त्यांच्यामध्ये काकासाहेब सरांमध्ये?
तर त्याचा भरपूर बदल झाला, म्हणजे वजन कमी झालं.
किती वजन कमी झालं त्यांचं?
आ, नऊ किलो झालं आता.
नऊ किलो वजन कमी झालं. ओके. आता किती दिवस तुम्हाला जॉईन करून किती दिवस झालेत मग?
हो सर. मला एक महिना झाला सर.
एक महिना झाला. तुम्ही कशासाठी जॉईन केलं मग नंतर?
तर अम, मला वजन कमी करत होतं, मान दुखत होती सर.
वजन कमी करायचं होतं, पाठ दुखत होती, अजून?
भरपूर असे कंबर ते, म्हणजे शेतात काम करायचं तर त्रासच राहायचं का बी.
ओके. मग ते बघा, आता एक महिन्यात काय बदल झालाय तुम्हाला?
तर भरपूर बदल झाला, म्हणजे आळसपणा येत नाही, हलका हलका जीव वाटतो.
ओके, आळसपणा येत नाही, हलका हलका वाटतंय.
मान दुखणं कमी झाली.
अजून?
मान दुखणं कमी झाली.
मान दुखायची कमी झाली.
हो सर.
ओके. वजनामध्ये काही बेनिफिट?
मोजलं नाही सर, पण भरपूर म्हणजे हलकं हलकं वाटतं सर आता लई.
मोजलं नाही. हलकं वाटतंय म्हणजे झालंय असं वाटतंय तुम्हाला?
पहिले उठता बसता येत नव्हतं, आता पटापट उठते बसते.
म्हणजे का आता तुम्ही म्हणलात शेतातले काम होते म्हणून तुम्ही इकडे जॉईन झाला नव्हता, आता तर मग काम जास्त करायला लागलात वाटतं तुम्ही.
हो सर, काम जास्त झालं आता.
म्हणजे फायदा झाला का मग फॅमिलीचा?
हो सर.
क्या बात आहे, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि काकासाहेब सरांमध्ये जे बदल झाले त्याच्यामुळे खुश आहेत का तुम्ही?
हो सर, त्याच्यामुळे सा- मी पण जॉईन झाले सर.
ओके, त्यांच्यातला बदल पाहून.
भरपूर आनंद वाटतो मला त्याच्यामध्ये.
ओके, त्यांच्या वाईट सवयी सुटल्यात का आता?
हो सर, आता पुडी सुद्धा नाही सर त्यांना, नाही तर शंभर रुपये पुड्या खात होते सर रोजच्या.
म्हणजे दररोज शंभर रुपयाच्या पुड्या खात होते. अजून काय करीत होते?
दारू पित होते, चिडचिडपणा.
दारू पित होते.
हो सर.
मग हे फॅमिलीत सकाळी म्हणजे रात्रीचे मित्र कमी झाले आणि सकाळी उठायला लागले, चांगलं झालं म्हणायचं.
हो सर, सकाळी आता मैं आधी उठते, अ, तोंड वगैरे धुते, आहार घेते, अन वर्कआउट करते सकाळी. मी तर शेतात अ, काम करते, ते एखाद्या वेळेस कंटाळा येतो सर, पण ते लगे असं पाच मिनिटं सुद्धा हे करीत नाही, ते उठते मी.
ओके, नक्की. खूप खूप अभिनंदन. बघू शकता म्हणजे अं, त्यांच्या थोडक्यात जवळपास व्यसन सुटलेत. म्हणजे बघा, चुकीच्या गोष्टीवर आ- सर खर्च करत होते दररोज शंभर रुपये तिकडं आणि नंतर पुन्हा दारूला अजून काही एक्स्ट्रा. किती खर्च करीत असतील दररोज बरं ते?
तर आता पाचशे असं होत असं, पण अ, समोर समोरी आम्ही शेतात जायचो ना, तर टपरीतून पन्नास रुपयाच्या पुड्या घ्यायची आता आता न संध्याकाळी जाता जाता पन्नास रुपयाचे घ्यायचे. हे तर नेहमी डोळ्यासमोर राहते.
शंभर रुपयाच्या पुढे फिक्स होत्या.
हो सर, पण हे मागायला व्यसन असं चोरून लपून संध्याकाळी अ, रोज राहायचं सर.
आणि मग म्हणजे चोरून लपून दररोज जवळपास ते सगळे जवळपास चारशे पाचशे रुपये दररोज खर्च करत होते.
हो सर.
मग तिकडचे पैसे इकडे खर्च करायला सुरुवात झाले आणि काकासाहेब सरच बदलून गेले.
हो सर, आता आता चांगले वाटते.
चेहरा चेहऱ्यात बदल झाला असेल मग त्यांच्या, तिकडचं सुटल्या इकडचं चांगलं खायला लागल्या.
हो सर, भरपूर च- बदल झाला सर आता.
म्हणजे आता थोडक्यात असं झालंय ताईंसाठी जुना नवरा नवीन करून मिळालाय.
हो सर. <laughs> म्हणजे सध्या खुश आहे सर आता.
हा, म्हणजे बघा बरं, एकतर फिट झाले, वजन कमी झालं, त्याच्याबरोबर सगळ्या गोष्टीमध्ये बदल झाला.
हो सर.
आणि आता पहिलं त्रास देत होते का तुम्हाला काही बा तिकडून सगळं ते करून आल्यावर?
हो सर. हो सर, म्हणजे आम्ही शेतात गेलो का ते घाम यायचा, बसायचे, आळसपणा यायचा. म्हणजे काम आमच्या दोघांचं बनतच नव्हतं, शेतात गेल्यावर करीतच नव्हते ते. आणि आता आहार घेतला, आहार घ्या सुरू केला नंतर नका नका शेतात काम करते, अं, आळसपणा येत नाही, सगळं व्यवस्थित चाललं आता.
हा,
दोन एकर ऊस.
ओके.
हो सर.
आता मग म्हणजे एकंदरीत तुमचं कुटुंब हे चुकीच्या सवयीमधून चांगल्या सवयीमध्ये आलं आणि आता तुम्ही काम पण जास्त करायला लागले, म्हणजे पैसे पण कमवायला लागले आणि चुकीच्या ठिकाणी खर्च होणारा चांगल्या ठिकाणी व्हायला लागला शरीरासाठी.
हो सर.
तर नक्की खूप काय संदेश द्याल बरं आमच्या सगळ्या महिला भगिनींना, सगळ्या जेंट्स लोकांना काय तुम्ही संदेश द्याल?
पहिल्या पैसेच राहत नव्हते सर खिशात.
तुम्ही एक साधी गृहिणी आहात, शेती काम करता, शेतीमध्ये काम करता, सर्वांसाठी तुम्ही या फॅमिलीबद्दल तुम्हाला आज काय वाटतं, तुमच्या कोचबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि या आहाराबद्दल काय वाटतं, काय सांगाल सर्व फॅमिलीला?
आम्हाला अं, स्वामीनाथ सर ना भरपूर अं, म्हणजे अं, चांगलं शि- शिक्षण दिलं सर. आई वडिलावानीच चाललं आमचं आता.
ओके. या म्हणजे जर ते जर नसते आले आणि त्यांना हे सांगितलं नसतं तर आज कसं असते परिस्थिती?
आम्हाला कोच आमची परिस्थिती तशीच असते सर अजून बी.
ओके, पहिले जसे होते तसेच राहिले असते, परंतु आज एवढा सुंदर या सकस संतुलित आहार त्यांच्या घरात आला आणि त्यांचं कुटुंब कुटुंबातला पूर्ण परिवारच बदलला.
हो.
रात्रीचे मित्र कमी झाले सरचे, चांगले सकाळच्या व्यायामाची सवय लागली आणि शेतातलं पण काम आता ते दोघं जोडीने आणि गोडीने करतात आणि ते व्यायाम पण जोडीने आणि गोडीने करायला लागलेत, फिटनेसमध्ये जोडीने आणि गोडीने राहायला लागलेत.
हो सर. हो सर. हो.
तर नक्की तुमचं खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की हा सोरमारे परिवाराचा वैयक्तिक बदल आहे, अं, त्यांचा वैयक्तिक अनुभव आहे हा. तर अं, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. अजून फिट व्हा, अजून हेल्दी व्हा आणि अजून जास्त दोघं जोडीने आणि गुढीने तुमच्या आयुष्यात जे काय तुमचे स्वप्न आहेत ते सगळे अं, स्वप्न पूर्ण होण्यासाठी या गोल्डन फिटनेस फॅमिलीकडून खूप साऱ्या शुभेच्छा दोघांना पण. सोरमारे सर, काय वाटतंय आज हे सगळं घरातल्या लोकांकडून तुम्ही ऐकताय, म्हणजे तुमच्या बायकोकडून थोडक्यात तुम्हाला हे चांगल्या गोष्टी ऐकायला मिळत आहेत, तुमच्याबद्दल चांगलं बोलायला लागलेत. पहिलं काय म्हणत होते हे?
काय बेकार काही बोलत तुम्ही. आता नाही, आता बोलत नाही ना, आता व्यवस्थित चालू आहे सर. आता आनंद वाटतो सर.
आता आनंद वाटतोय. येस येस येस, नक्की. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की हा या परिवाराचा वैयक्तिक बदल आहे. तुम्हाला दोघांनाही खूप सारे.